माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. फ्रेंड्स, आता मी चाललो आहे हायकोर्टात, पण आजचा आमचा व्हिडिओ बनवण्याचा हे यासाठी आहे इंटेन्शन, कारण काय माहिती आहे का, तुम्हाला माहितीच आहे की मुंबई म्हणजे आत्ता आम्ही राहतो वरळीला आणि तुम्हाला माहिती आहे का वरळी सीफेसपासून पूर्ण पुढे कोस्टल रोड झालेला आहे आणि पूर्ण मुंबईचा गेल्या पाच वर्षात पूर्ण कायापालट झालेला आहे. म्हणजे तुम्ही जरी राहत असाल ना अगदी वरळी किंवा प्रभादेवीच्या आजूबाजूला, आणि जर आता तुम्ही त्या एरियातून गेलात ना तर मी बाचकते तर मलाच नाही समजत, मी कन्फ्यूज होते, कळतच नाही की आपण नक्की वरळी प्रभादेवीला फिरतोय की कुठे. एवढा कायापालट झालेला आहे. म्हणजे सगळीकडे टॉवर्स झालेले आहेत आणि तो कोस्टल रोड, आणि जे मी कधीच गेले ना टॅक्सीने किंवा कारने जरी, तर ते जर रस्ता जो पूर्वी सरळ मार्गाने गेलेला असायचा, नंतर आता पूर्ण रस्ता बदललेला आहे. गाडी कुठून कुठून कशी जाते हे कळत नाही. आणि माझ्याच एरियामध्ये मलाच कन्फ्यूज, म्हणजे मलाच समजत नाही ना की मी कुठे आले, एवढा कायापालट झाला आहे. तर आता आम्ही चाललो आहे हायकोर्टमध्ये आणि तुम्हाला मी दाखवते कोस्टल रोड जो झालेला आहे तो त्या कोस्टल रोडवरून आपण जाणार आहोत. म्हणून मी मुद्दामून हा व्हिडिओ बनवते. आणि तुम्हाला आता माहिती आहे की Worli B D D chawl आता ते सुद्धा पुढे आपल्याला म्हणजे ती Worli B D D chawl कशी होती हे आपल्याला हे पूर्वीचे दिवस आठवावे लागणार आहे. आणि आता त्या चाळीचं पण आता पुढे बिल्डिंग्स म्हणजे काही तर भाग झाला डेव्हलप आणि होत आहे, तर कसं सगळं वेगळं होणार आहे ना. तर चला आपण आजचा प्रवास करूया. चला, प्रत्येकी दहा वर्षाचा जर आपण आढावा घेतला तर आपल्याला काही ना काही बदल झालेला आहे हे लक्षात येईल. का यापूर्वी दहा वर्ष जर आपण मागे गेलो तर त्यावेळेला चार ते पाच माळ्याच्या बिल्डिंग्स होत्या, म्हणजे टॉवर्स हे क्वचितच होते. आणि त्याच्या पण आधी दहा वर्ष आपण मागे गेलो तर ग्राउंड प्लस वन किंवा ग्राउंड प्लस टू अशा चाळी होत्या. आणि त्या अगोदर दहा वर्ष बैठ्या चाळी होत्या. आजचा हा प्रवास करत असताना वीस वर्षापूर्वीचा काळ आठवला. पूर्वीच्या रस्त्यांची जागा आता नवीन रस्ते पुलाने घेतलेली आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूलाही बराच विकास झालेला. हे रस्ते आज मला अनोळखी वाटत होते. पूर्वीचे चित्र, आठवणी डोळ्यासमोर आल्या आणि भावूक झाले मी काही काळ.
पूर्वी लहान असताना सकाळी सहा वाजता उठून आम्ही रनिंग करायला जायचो सीफेसला. अगदी वरळी गाव ते वरळी दूध डेअरी पर्यंत जायचो. थकल्यावर थोडासा विसावा घ्यायचो कटड्यावर बसून. पण तो रस्ता आता जिथे फक्त माणसेच वर्दळ करायची असा रस्ता लुप्त झालाय आणि तो कठडा तोही कुठे दिसत नाही आता बसायला, कारण त्या भागाची जागा आता नवीन रस्त्याने घेतली आहे. खूप प्रसिद्ध होता हा विभाग. सकाळी इथे मान्यवर व्यक्तीही यायच्या रनिंग करायला, अगदी सिने कलाकारही यायचे. पण आता इथे फक्त गाड्यांची वर्दळ आहे. आम्ही सुद्धा संध्याकाळच्या वेळेला मस्त हवा खायला फिरायला जायचो सीफेसला, पण आता अशी जागा राहिलेलीच नाहीये. पावसाळ्यात उंचच उंच लाटा थेट कठड्यावर धडकायच्या. या लाटा पाहण्यासाठी सुद्धा गर्दी व्हायची, पण आता हे दृश्य आपल्याला दिसणारच नाही. समुद्र चौपाटीवर देखील सर्वसामान्य माणूस फिरकू शकत नाही. तेच ना, या साईडला नाही होते. त्या बैठ्या चाळी, वन बाय वन प्लस चाळी या तर लुप्तच झालेत मुंबईतून आणि आपल्याला दिसतात ते केवळ उंचच उंच टॉवर्स.
ते सांगितलंय ना आपण येतोय ते.
हा, जिकडे तिकडे रस्त्याचं काम चालू असतं आणि आपल्याला प्रचंड ट्रॅफिकला सामोरं जावं लागतं.
हॅलो, आवाज नाही येत तुझा माझा. हॅलो.
लोकसंख्याही वाढली आहे आणि तितकीच वाहनांचीही गर्दी झालेली आहे. जिकडे तिकडे पूल बांधलेले दिसतात आपल्याला. या कोस्टल रोडवर येणाऱ्या गाड्यांसाठी वेगळा मार्ग आहे आणि जाणाऱ्या गाड्यांसाठी वेगळा मार्ग आहे. त्यामुळे या कोस्टल रोडवर तर आपल्याला तसं ट्रॅफिक नाही मिळत आणि आपल्याला जर पोहोचायचं असेल व्हीटी, नरिमन पॉईंट या ठिकाणी आपण लवकर पोहोचतो.
आता घ्या चांगली शूटिंग. मग कोस्टल रोड लागला.
म्हणजे जाण्यासाठी भुयारी मार्ग वेगळा आहे आणि परत येण्यासाठी देखील वेगळा आहे.
हा, आता हलवू नको, हलवू नको.
त्यामुळे खूपच फायदेशीर ठरला आहे हा रस्ता.
वरती पकड. इथे पकड ना.
बराच मोठा आहे हा मार्ग, जवळजवळ पाच मिनिटांचा असेल.
खाली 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 जरा.
गजबजलेल्या मुंबईत इथे मात्र शांतता वाटते खूप, कारण आणि रस्ता देखील मोकळा, त्यामुळे गाडी चालवणाऱ्याला देखील छान वाटतं आणि प्रवास करणाऱ्याला देखील छान वाटणारच ना.
ट्रॅफिक नसल्यामुळे आम्ही हायकोर्टात कधी पोहोचलो आम्हाला कळलंच नाही. खूप छान झाला आजचा प्रवास. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता हिच्याकडे जायचं कसं? माझ्याकडे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनेलमध्ये नवीन असल्यास चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोप घेऊया. बाय.